जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी 9वी पास विद्यार्थिनी आहे किंवा कोणीही असा आहे जो Engineering करतोय, म्हणजे डिप्लोमा करतोय, BE BTech करतोय, तर सुझलॉन कंपनीतर्फे त्यांना आर्थिक मदत म्हणजे स्कॉलरशिप दिली जाते. खासियत याची अशी आहे की अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे, कुठलीही एक्झाम होणार नाही आहे, मेरिट बेसवर सिलेक्शन आहे. त्यामुळे कोणाची आर्थिक परिस्थिती कमी आहे म्हणजे तुमची इन्कम, वार्षिक इन्कम जी 6 लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर तुम्ही या योजनेचा, या स्कॉलरशिपचा फायदा घेऊ शकताय. संपूर्ण माहिती सांगतोय, अप्लाय कसं करायचं, कोण कोण अप्लाय करू शकताय. त्याआधी असेच नवीन नवीन अपडेट पाहिजे असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आता स्क्रीनवर जाऊन सगळं समजून सांगतो. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, सुझलॉनच्या ऑफिशियल वेबसाईटवर घेऊन आलो आहे. सध्या जी रिन्युएबल एनर्जी आहे त्यामध्ये सुझलॉन भारताचा फार मोठा पार्ट आहे, फार मोठी कंपनी आहे. तुम्हाला सगळी माहिती दिसून जाईल, कारण की कुठली स्कॉलरशिप घेतोय त्याआधी नेमकं कुठल्या कंपनीतर्फे दिली जाते ते समजणं गरजेचं आहे आणि तेच आपल्याला इथे बघा या वेबसाईटवर सगळी माहिती मिळून जाईल. जसं की तुम्ही इथे बघू शकताय, Suzlon Scholarship Program 2025-26 साठी आपण अप्लाय करू शकतोय. मग फिमेल कॅन्डिडेट आहात 9वीच्या त्यांना मिळणार आहे, किंवा मेल फिमेल कोणीही आहात जे BE BTech किंवा डिप्लोमा करताय त्यांना पण इथे स्कॉलरशिप मिळणार आहे. जसं की आपण सगळ्यात आधी बघून घेऊ की नेमकं ही स्कॉलरशिप का दिली जाते. तर Suzlon Scholarship Program जो आहे हा एक इनिशिएटिव्ह आहे सुझलॉन ग्रुपतर्फे. त्यांचा एम आहे टू क्रिएट, म्हणजे थोडक्यात एक जनरेशन आहे, त्याला नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहे, ग्रो करायचं आहे, पण आर्थिक परिस्थिती कमी आहे, त्यामुळे ते त्यांचं शिक्षण पूर्ण करू शकत नाही, इकॉनॉमिकल वीकर आहे. मग त्यांच्यासाठी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन यांच्यातर्फे, सुझलॉनतर्फे ही स्कॉलरशिप दिली जाते आहे. म्हणजे female student in 9th as well as student pursuing graduate or diploma त्यांच्यासाठी आहे. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगून देतो, सुझलॉन ग्रुप जो आहे तो भारतातच नाही, भारतासोबत 17 कंट्रीजमध्ये आहे. जसं एशिया झालं, ऑस्ट्रेलिया झालं, युरोप झालं, आफ्रिका झालं, अमेरिका झालं, या ठिकाणी सुद्धा आहे. आता बघा, सगळ्यात पहिलं जे आहे ते कोणासाठी आहे तर 26 डिसेंबर आपण अप्लाय करू शकतोय. 26 डिसेंबर शेवटची तारीख आहे. Open for female student studying in 9th. तुमचं फॅमिली इन्कम किती पाहिजे, म्हणजे वार्षिक उत्पन्न तुमचं 6 लाख किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे. महाराष्ट्रातनं तुम्ही आहात किंवा यापैकी तुम्ही आहात अप्लाय करू शकताय. आपण महाराष्ट्रातनं आहात तर आपण अप्लाय करू शकतोय. फिमेल असेल तर तुम्हाला डोमेसाईल लागणार आहे, कारण की महाराष्ट्राचं डोमेसाईल लागणार आहे. त्यानंतर किती बेनिफिट मिळणार आहे तर 9वीच्या विद्यार्थ्यांना इथे बघा 6,000 रुपये पर इयर फिक्स इथे स्कॉलरशिप दिली जाते. मग ही स्कॉलरशिप अकॅडमिक एक्सपेन्सेस म्हणजे वह्या, पुस्तकं, काही फी भरायची आहे, ट्युशनची फी भरायची आहे किंवा टॅबलेट, लॅपटॉप असं काही घ्यायचं आहे किंवा ट्रॅव्हलिंगसाठी, हॉस्टेलसाठी, म्हणजे ज्याच्यासाठी पण खर्च आहे त्याच्यासाठी तुम्ही हे 6,000 रुपये वापरू शकता. मग यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात इथे दिलेले आहे. जसं की तुम्ही बघू शकताय, तुमचा एक ID proof लागणार आहे, म्हणजे कॉलेजचं I card वगैरे लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. त्याच्यानंतर करंट इयर ॲडमिशन प्रूफ, म्हणजे तुम्ही जे ॲडमिशन घेतलं आहे 9वीमध्ये त्याची पावती किंवा ॲडमिशन लेटर, यापैकी बोनाफाईड सर्टिफिकेट यापैकी काहीही लागेल. प्रिव्हियस इयरचं मार्कशीट, मग तुम्ही 8वी पास झालात ना, मग 8वी पासचं लागणार आहे. 10वी 12वीचं मार्कशीट जर का तुम्ही पुढच्यासाठी अप्लाय करताय, 9वीसाठी एवढंच लागणार आहे, बाकी इन्कम प्रूफ लागणार आहे, हे तुम्ही ते बघू शकताय. तुम्हाला अप्लाय करायचं आहे तिथून आपण अप्लाय करू शकतोय, पण त्याआधी आपण पुढची स्कॉलरशिप बघू. त्यासाठी तुम्ही इथे बघा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल 26 डिसेंबर लास्ट तारीख आहे. फर्स्ट इयरचे BE BTech degree courses तुम्ही करताय Engineering फील्डमध्ये, open for first year student. First year student दिलं आहे, फक्त गर्ल्स लिहिलं नाही आहे, फर्स्ट इयर स्टुडंट लिहिलं आहे. मग BE BTech degree courses तुम्ही करताय, 50% मार्क्स तुम्हाला पडले आहे 10वी 12वीमध्ये, तुम्ही अप्लाय करू शकताय. महाराष्ट्रात आहात अप्लाय करू शकताय. फॅमिली इन्कम 6 लाखपेक्षा कमी पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे 1,20,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळते आहे एका वर्षासाठी, जी की चांगली गोष्ट आहे. मग ही स्कॉलरशिप तुम्ही academic expenses, tuition fee, book, stationery, travel, laptop ETCसाठी वापरू शकता. म्हणजे अनेक जणांना लॅपटॉप घ्यायचा आहे, पण आता ॲडमिशनचे आम्ही भरून बसलो पैसे, पण आम्हाला लॅपटॉप घेण्यासाठी पैसे नाही आहे. मग तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्ही ते घेऊ शकताय, ट्रॅव्हलसाठी घेऊ शकताय किंवा ट्युशनची फी भरायची आहे त्याच्यासाठी करू शकताय, किंवा काही बुक्स घ्यायचे आहे, काही गोष्टी घ्यायच्या आहे एज्युकेशनसाठी, त्यासाठी तुम्ही याला ही मदत केली जाते. ओके, बाकी डॉक्युमेंट बघा, डॉक्युमेंट सेम आहे, फक्त तिथे तुम्हाला मागच्या वर्षीचं लागायचं, इथे पण मागच्या वर्षीचं लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं इन्कम प्रूफ जे की ग्रामपंचायत आहे तिथून देऊ शकताय, तहसीलदार देऊ शकतोय. बघा इथे तुम्हाला दिलंय, यापैकी तुम्हाला फॅमिली इन्कम प्रूफ लागणार आहे. इथे दिलंय अप्लाय नाव, इथून आपण अप्लाय करू शकतोय, ते पण मी तुम्हाला सांगतोच आहे. त्याआधी जे डिप्लोमा स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी पण इथे बघा, इथे पण बेनिफिट दिलेलं आहे. फर्स्ट इयर स्टुडंट तुम्ही या डिप्लोमा प्रोग्राममध्ये इन रिलेव्हंट Engineering फील्ड 50% पडले पाहिजे, 10वी 12वीमध्ये 6 लाखांपेक्षा उत्पन्न कमी पाहिजे, महाराष्ट्रातले पाहिजे आणि ते 60,000 रुपये प्रति इयर मिळणार आहे. हे पण तुम्ही academic expense including tuition fee, book, stationery, travel, laptop. बघा जेवढे पण व्हिडिओ बनवतोय आपण प्युअरली एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पज बनवतोय, जेणेकरून तुमच्यासारखे काही विद्यार्थी आहे ज्यांची फॅमिली कंडिशन कमी आहे, शिक्षण घ्यायचं आहे, शिक्षणाची आवड आहे, पण आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे शिक्षण घेऊ शकत नाही आहे, तर त्यांच्यासाठी भारी आहे ना. कारण की बघा फी भरायची नाही आहे, एक्झाम द्यायची नाही आहे, फक्त तुम्हाला फॉर्म भरायचे कष्ट घ्यायचे. फॉर्म भरले, जर का सिलेक्शन झालं तर स्कॉलरशिप मिळेल, नाही झालं तर नाही मिळणार, एवढं सोपं आहे. त्यामुळे कष्ट तर घेतले पाहिजेत. इथे बघा अप्लाय दिला, इथून आपण अप्लाय करू शकतो. म्हणजेच अप्लाय नाव यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून लॉग इन करू शकताय किंवा साइन अप विथ गुगल आहे, तुम्ही यावर क्लिक करायचं आहे. तर इथे बघा मी अप्लाय लॉग इन केलंय, तर इथे सक्सेसफुल आलाय. ओके यावर क्लिक करतोय. त्यानंतर पुन्हा सगळी माहिती माझ्या समोर आली आहे, म्हणजे कोण कोण एलिजिबल आहे, डिप्लोमा स्टुडंट आहे का, तर यस. मग स्टार्ट ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांचे फॉर्म भरू शकता. म्हणजे तुम्ही 9वी पास आहात, Engineering करताय, डिप्लोमा करताय, सेम प्रोसेस तुम्हाला इथे फॉलो करायची आहे. इथे बघा सगळी माहिती दिलेली आहे आणि स्टार्ट ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुमची सगळी माहिती असेल. एक तर तुम्ही आधार कार्ड व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर इथे बघा तुमची सगळी माहिती येते. मग तुमचं जन्मतारीख, नाव, आडनाव, जेंडर काय आहे, आधार नंबर, कारण की आधार नंबर याच्यासाठी, कारण की काय काय जण काय करतात, सेम नावाने 2-3 फॉर्म भरतात जेणेकरून सिलेक्शन वाढेल. त्यामुळे आधार नंबर तर एकाचा एकच असतो, त्यामुळे इथे एक जण एकदाच फॉर्म भरू शकतोय. ओके, त्यानंतर तुमचा ॲड्रेस, त्याच्यानंतर करस्पॉन्डन्स ॲड्रेस, त्याच्यानंतर एज्युकेशन डिटेल्स टाकून घ्यायचे आहे. म्हणजे 9वी आत, 10वी आत, 12वी आत काय झाले ते, फॅमिली मेंबर्स किती किती आहे, डॉक्युमेंट म्हणजे तुमचं इन्कम प्रूफ, ॲडमिशन पावती वगैरे, त्याच्यानंतर रेफरन्स तुमचं शिक्षक वगैरे. म्हणजे जेव्हा तुमचं नाव शॉर्टलिस्टिंग होतं तेव्हा ज्यांचा पण तुम्ही रेफरन्स देता त्यांना कॉल केलं जातं की अशाशी विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी तुमच्या स्कूलमध्ये आहे का, कॉलेजमध्ये आहे का, मग कसं आहे त्याचं अकॅडमिक कसं आहे, अभ्यास कसा आहे, असं विचारलं जातं आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होतं. ओके, त्याच्यानंतर बँक डिटेल्स तुम्हाला द्यायचे आहे, याच्यामध्ये तुम्हाला तुमचे पैसे पाहिजे आहे आणि मोर अबाउट your self, तुमच्याबद्दल माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि प्रिव्ह्यू करून सगळं नाव, आडनाव, स्पेलिंग, नंबर वगैरे सगळं चेक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे, ज्यांचं फॅमिली इन्कम कमी आहे, आर्थिक परिस्थिती कमी आहे, पण चांगलं शिक्षण घ्यायचं आहे, स्कॉलरशिप पाहिजे आहे, तर सुझलॉन कंपनीतर्फे ही स्कॉलरशिप दिली जाते आहे. नक्की अप्लाय करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, कमेंटमध्ये, व्हॉट्सअपवर, टेलिग्राम चॅनलवर, इंस्टाग्रामवर टाकलंय. नक्की शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.